राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात solapur, बेंगलोर, इंदौर मंडी तसेच दिल्ली आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात solapur येथून. solapur येथे आज पंचावन्न कांदा गाड्यांची आवक ही आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. तर नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. तर नंबर चार प्रतीचे कांदे सातशे ते एक हजार रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. तर मित्रांनो सुपर क्वालिटीच्या कांद्याचा एक अर्धा लॉट एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटल पर्यंत आज solapur येथे कांदे विकले आहेत. तर इंदौर मंडी येथे तीस हजार पेक्षा जास्त गोण्यांची आवक आज आली होती. सुपर कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. तर ॲव्हरेज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. गोल्टा आठशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटल पर्यंत विकला. गोल्टी पाचशे ते आठशे रुपये क्विंटल पर्यंत विकली. चाटण तीनशे ते सातशे रुपये क्विंटल पर्यंत आज इंदौर मंडी येथे विकले आहे. तर एक लाख एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल पर्यंत आज इंदौर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी एकोणसाठ गाड्या ह्या ताज्या गाड्या होत्या, बॅलन्स गाड्या अकरा होत्या, तसेच वीस गाड्या ह्या थांबलेल्या होत्या. अशा टोटल नव्वद गाड्यांची आवक ही दिल्ली आझादपूर मंडी येथे आज होती. राजस्थानचा कांदा एक हजार दोनशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटल पर्यंत विकला. तर महाराष्ट्र मध्य प्रदेश एरियातला कांदा हा एक हजार चारशे ते दोन हजार रुपये क्विंटल पर्यंत क्वालिटीनुसार आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल पंचवीस हजार एकशे सव्वीस गोण्यांची आवक आली होती. बेंगलोर येथे वीस टक्के कर्नाटकाचा माल होता, तो पाचशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटल पर्यंत आज विकला. तर ऐंशी टक्के माल हा महाराष्ट्रातील होता, तो एक दोन लॉट दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटल पर्यंत विकले. मोकल साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. गोल्टा नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटल पर्यंत विकला. गोल्टी चारशे ते सहाशे रुपये क्विंटल पर्यंत विकली. डिस्कलर कांदा एक हजार ते एक हजार पाचशे रुपये क्विंटल पर्यंत विकला. तर नवीन कांद्याची तीन हजार पेक्षा जास्त गोण्यांची आवक आज आली होती, त्याला बाजारभाव आठशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटल पर्यंत आज बेंगलोर येथे निघालेला आहे. बेंगलोर येथे मित्रांनो आज महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा आहे. बेंगलोर येथे आज आवक कमी दाखल झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.